आज तुळशींची लग्न आहेत. पंढरपूरच्या तुळशीचं लग्न झालं की गावामध्ये पहिल्यापासून प्रथा आहे. पंढरपूरच्या तुळशीचं लग्न झालं की साधारण दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी गावामध्ये तुळशींची लग्न लावली जातात.
गावाकडील कोणताही सण म्हटलं की प्रत्येक माणसाची लगबग ही चालूच असते, अगदी प्रत्येक सणाला. त्यातलाच कोकणी माणसाचा दिवाळी हा सण पहिल्याच दिवाळीत तांदळाची बोरं यावरच भागवत असतो. कारण शेतीची कामं आणि पहिली दिवाळी म्हणजे दिवाळीची पहिली अंघोळ हे सर्व एकत्र येत असतं.
गावामध्ये पहिल्यापासून एक प्रथा आहे, तुळशीची लग्न झाली की गावातल्या प्रत्येक मुला मुलीची लग्न केली जातात. तर आज तुळशींची लग्न आहेत आणि आता उद्यापासून ज्यांची कुणाची राहिली असेल त्यांनी उरकून घ्या आणि आम्हाला सुद्धा बोलवा.
शेतातील कामही अर्ध्यावर आलेली असतात. शेतातील दाणा घेणं हा शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे गावाकडची पहिली दिवाळी तर शेतातच जाते. दिवाळीपैकी गावकऱ्यांचा एक सण म्हणजे तुळशी विवाह. गावातला प्रत्येक माणूस या सणापर्यंत शेतीच्या कामातून मोकळा झालेला असतो.
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर नदी ख्याता गया गंडकी पूर्णात् पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
ओंकारातून झाली प्रगट ही जी मूर्ती गणेशा तुझी, देवी मंगल शारदे सहित मी ध्यातो तुम्हा मी अजी. येऊनी शुभ मंडपी वधूवरा देऊनी आशिष जा, हेची नम्रपदी तुझ्या विनवणी कुर्या सदा मंगल शुभमंगल.
लोचनी भावंडासी नको विसरू तू मुली, जाशील न पतीच्या घरी रागाने न बोलता जरी कुणी, सोडू नको नम्रता जा सुखाने दिल्या घरी तू सुखी राहा. कुर्या सदा मंगल शुभ.
तुळशीचं लग्न म्हणजे तुळशीला फुलं, गोंड्यांनी, माळांनी सजवून रांगोळ्या काढून तुळशी, चिंचेचा टाळा, आवळ्याचा टाळा आणि पानांपासून नवरा नवरी तयार करून हे सर्व तुळशीत ठेवून पूजा आरती करून लाह्यांचा नैवेद्य दाखवून अंतरपाट धरून लग्न लावली जातात.
या शुभ्र वस्त्रान्विता, या वीणा वरदंडमण्डितकरा, या श्वेत पद्मासना, ब्रह्माच्युत शंकर पृथिवी देवे सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती कुर्यात् सदा मंगल।
तर कसा वाटला आजचा एपिसोड? आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि तुमच्याही तुळशींची लग्न कशी करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.